ज्यावेळी ही घटना संपूर्ण महाराष्ट्रभर कळली तेव्हा खरोखर एका पुरोगामी विचाराच्या आणि एक अशी एक संघटना की जी या समाजामध्ये अंधश्रद्धेपोटी समाजामधील माणसाची, व्यक्तींची आर्थिक, शारीरिक, मानसिक फसवणूक केली जाते, अशा बुवाबाजीच्या अंधश्रद्धेच्या विरोधात उभा केलेल्या चळवळीच्या संस्थापकाचा, की ज्यांचा खरा उद्देश हा या भारत देशातील प्रत्येक नागरिक हा विवेकी निर्माण व्हावा आणि भारत हा विवेकी निर्माण व्हावा यासाठी झगडणाऱ्या अशा या संस्थेच्या संस्थापकाचा खून जो सनातनी विचारधारेच्या प्रवृत्तीच्या लोकांनी केला, याच्या निषेधार्थ आज आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. साथीनो, 12 वर्षे झाली. 12 वर्षामध्ये ज्यांनी खून केला त्या खुनाचे जे दोन मुलं आहेत मारेकरी आणि तिसरा त्यांचा जोडीदार, या तीन मुलांना पकडलंय, परंतु त्या मुलांचं डोकं ज्या सूत्रधारांनी बिघडवलं, ज्या सूत्रधारांना खरं तर अटकही केली गेली, परंतु पुरावे नाहीत या खोट्या कारणास्तव त्यांची मुक्तता करण्यात आली. खरं तर विवेकी विचार समाजामध्ये पसरवणाऱ्या अशा या महान विचारवंताचा खून करून आज उघडपणे ती सनातनी विचार प्रवृत्ती विचारधारा आज रोजी सुद्धा कसे दाभोळकर चुकीचे आहेत याचे व्हिडिओ टाकतायत. आज कसे चुकीचे काम करत होते याचं लोकांना मिसगाईड करणारं, लोकांना फसवणारे व्हिडिओ आजही लोकांना टाक, एवढा उघड पुरावा आहे. ज्या दिवशी त्यांचा खून झाला त्या दिवशी ज्यांनी आनंदानं सभा घेतल्या असे पुरावे, ज्यांनी टाळ्या वाजवल्या, घोषणा दिल्या गेल्या सनातनी प्रवृत्तीच्या, ह्याचे पुरावे असताना सुद्धा त्यांच्या त्या सूत्रधारावरती कसल्याही पद्धतीची कारवाई केली नाही. मित्रांनो, डॉक्टर दाभोळकरांचं जे एक कुशल संघटक आणि एक चिकित्सक अशा प्रवृत्तीचं जे एक व्यक्तिमत्व होतं ते समाजाला खरं तर भारावून टाकणार होतं. त्यांच्या व्यक्तिमत्वाची भुरळ एक त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येक माणसाला पडत होती.